जय शिवराय मित्रांनो, आज सन्माननीय मनोजदादा यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. उपोषणाचा पाचवा दिवस असताना सरकार उपोषणाकडे गांभीर्याने न बघता विधानसभेच्या जागा वाटपाचा कार्यक्रम कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवत आहे. आज या सराटीमध्ये आणि वडीगोद्रीमध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा झेंडा फाडण्याचं काम सरकारच्या काही दलालांनी केलेलं आहे. सरकारला असं वाटत असेल की करोडो मराठ्यांचं हे आंदोलन एखादी दंगल पेटवून आपण उधळून लावू, तर एवढे खुळे आम्ही आता राहिलेलो नाहीये. सरकारला विनंती आहे, आमच्या भावनेसोबत खेळू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज झेंडा फाडण्याचं काम करून दंगल घडवण्याचं काम या ठिकाणी आज या सराटीच्या वडीगोद्रीच्या वेशीवर झालं. तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी सन्माननीय मनोजदादा उपोषणाला बसलेले आहे. आपण सर्वांनी शांततेत या उपोषणाला भेट द्यायची आहे. मराठ्यांनी फक्त एकदाच आपली ताकद दाखवून द्यायची आहे. इलेक्शन जवळ आलेले आहे. सरकार इलेक्शन जिंकण्यासाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी काही करायला तयार आहे. आणि म्हणून कुठलाही वाद न करता, कुठल्याही भावनेला बळी न पडता सन्माननीय मनोजदादा सांगतायत त्याप्रमाणे शांततेत, पण मात्र सर्व मराठ्यांनी सराटीमध्ये यायचंय, कारण आता ही अस्तित्वाची लढाई झालेली आहे. आता शंड होऊन जर का आपण घरात बसलो तर आपल्या लेकराबाळांना गुलामीत जगल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाची चालू आलेली ही लढाई आता आपल्याला आपल्या खांद्यावर पेलावी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज फाडण्या इतपत ऐपत यांची गेलेली आहे. पण यांना एवढंच एक सांगतो, सरकारला, देवेंद्र फडणवीसांना एकच सांगतो, तुम्ही जी आग लावू पाहताय ती आग तुमच्या ढुंगाखालच्या खुर्चीला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून दोन समाजात भांडणं लावण्याचं काम करू नका. एक उपोषण शांततेत चालू असताना त्या उपोषणाच्या मुख्य रस्त्यावर दुसरे दोन उपोषणं चालू करायचे, त्यांना पैसे पुरवायचे, हे काम देवेंद्र फडणवीस गृहमंत्री करत आहे. गृहमंत्री, असे नीच कामं जर का तुम्ही करणार असाल तर लक्षात ठेवा, मराठ्यांच्या नादाला तुम्ही लागतात. या एका एका गोष्टीचा, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा, फाडलेल्या ध्वजाचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना, तरुणांना विनंती आहे की मनोजदादा उपोषणाला बसले, आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सर्वांनी उद्या आपल्या मराठ्याच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी सराटीमध्ये यायचंय, एकीनं यायचंय आणि आपल्या एकीची ताकद दाखवून द्यायची आहे. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय जय शिवराय. धन्यवाद.